राम राम दादा. काय नाही बघा, बसलोय दुकानमध्ये. घाटके दादा नमस्कार. नमस्कार सर्वांना. टायगर ग्रुप महाराष्ट्र, दत्ता जाधव. दुकान कुठं आहे आपलं? हिंगोली. हिंगोलीला आहे. बाळासाहेब, काय चालू आहे? कधी झाली दीपावली?
लावली
गाडी का?
काही अडचण तर नाही?
नाही नाही, अडचण काय नाही, कोणी येत नाही.
आलं तरी तर मग.
नाही, मग आता ते तर नाही, CCTV आहे तिथं.
कुठं?
हा.
कुठं CCTV?
ते काय लावलेलं आहे.
ते लाईट चमकाली.
हा.
ओ क्या बात!
काय पाठवायचं दादा? तुमच्या दुकानातलं काहीतरी पाठवा आम्हाला. काय पाठवू सांगा. हे बघा, सर्वच आहे.
हा, रेंजचा प्रॉब्लेम आहे दादा. 32 इंची TV आहे ना 10,500ला. टायगर ग्रुप, टायगर ग्रुप आपण कुठून आहे दादा? जाधव दत्ता दादा. गोल गोल फिरत आहे. टायगर ग्रुपचे आमच्या परभणीला आहेत केशव कांबळे, कार्यकर्ते चांगले आहेत. माधुरी दादा, हा ताई छान आहे आता. नमस्कार सर्वांना. सर्व ताईदादांचं स्वागत आहे लाईव्ह वरती. खूप खूप धन्यवाद सर्वांचे. माधुरी ताई.